पूर्वीच्या काळी जंगलांमध्ये राहणारे हिंसक प्राणी फक्त सर्कसमध्ये किंवा पिंजऱ्यामध्ये पाहायला मिळायचे, परंतु आता मोठ्या प्रमाणावर सुरू असलेली वृक्षतोड आणि जंगलतोड करत मानवी वस्ती वाढल्याने जंगले कमी झाली. त्यामुळे जंगलातील हिंसक प्राणी हे आता शहरातील मानवी वस्तीकडे वळले आहेत. त्यामुळे शहराच्या आसपास असणाऱ्या ऊस शेती, तुरीच्या शेतीमध्ये बिबट्यासारखे हिंसक प्राणी आपले घर बनवून निवास करू लागले आहेत आणि यातूनच मानव आणि बिबट्या यांमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळतो.
गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर, पुणे, त्यासोबत नाशिक असेल किंवा कोल्हापूर असेल, या सगळ्या भागांमध्ये जे आहे बिबट्याने थैमान घातलेलं आहे. बिबट्याची दहशत ही इतकी वाढलेली आहे की आता बिबट्याच्या दहशतीमुळे मानवी जीवन जे आहे ते आता चिंतेत पडलेलं आहे. अनेक बिबट्या आणि मानवी अशा दोघांमध्ये आता जो संघर्ष आहे तो आता दिवसेंदिवस वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील बिबट्या आणि मानवाचा जो संघर्ष आहे हा पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी कोपरगाव असेल किंवा अहिल्यानगर तालुक्यातील खारेकर्जुने, निंबळक या भागांमध्ये बिबट्याने जे आहे धुमाकूळ घातलेला आहे. 2 दिवसांपूर्वीच जे आहे कोपरगावचा जो बिबट्या आहे तो नरभक्षक बिबट्या असेल, त्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी गोळ्या घालून ठार मारलेला आहे. असाच जो प्रकार आहे तो आता अहिल्यानगर तालुक्यातील खारेकर्जुने आणि निंबळक भागामध्ये करण्याची देखील गावकऱ्यांनी मागणी केलेली आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण की खारेकर्जुने येथे काही दिवसांपूर्वी 5 वर्षाची जी मुलगी आहे चिमुकली रियांका पवार, हिच्यावर बिबट्याने झडप घालून तिचा जीव घेतलेला होता. त्यानंतर जे आहे 5 वर्षाच्या त्या मुलीचा जीव गेल्यानंतर आता अवघ्या काही तासांमध्ये जे आहे निंबळक, इसळक निंबळक जे गाव आहे शेजारचं, त्या गावामध्ये देखील राजवीर जो चिमुकला आहे 10 वर्षाचा, त्याच्यावर देखील घराजवळच बिबट्याने हल्ला केलेला होता. सुदैवाने वडील सतर्क असल्यामुळे त्या मुलाचा जीव वाचलेला आहे. त्यामुळे या भागातील जे परिसरातील जे नागरिक आहेत ते मोठ्या भीतीच्या छात्रछायेखाली वावरताना दिसत आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे आहे मंत्र्यांकडून असेल किंवा राज्याच्या प्रशासनाकडून जे आहे सांगण्यात येतं की अहिल्यानगर, पुणे आणि या भागामध्ये जे आहे तब्बल सरकारी आकडेवारी जी 1100-1200 असली तरी तब्बल 2000हून अधिक जे बिबटे आहेत ते या सगळ्या परिसरामध्ये सध्या आहेत. आणि सध्या आता ऊस तोडणीचं काम चालू असल्यामुळे हे जे बिबटे ऊसाला जे आहे स्वतःचं जंगल म्हणून वास्तव्यास करत आहेत. आता जे ऊस निघत असल्यामुळे हे जे बिबटे आहेत ते आता सैरा वैरा पळत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे एकंदरीतच आपल्याला पाहायला मिळतं की हा मानव आणि बिबट्याचा जो संघर्ष आहे हा आता वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता हा संघर्ष कधी संपतो हे पाहणं गरजेचं आहे आणि प्रशासन असेल किंवा वन विभाग असेल हे यावर कसं नियंत्रण मिळवतं हे पाहणं देखील आता पुढच्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.
गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर, पुणे, नाशिक, कोल्हापूर यांसह महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात बिबट्याचे माणसांवरील हल्ले मोठ्या संख्येने होत असल्याचे दिसून येत आहे. जंगलतोड झाल्यामुळे बिबट्यांनी ऊस आणि तूर, ज्वारी, बाजरी यांसारख्या पिकांना आपले घर बनवले आहे. नगर तालुक्यातील खारे कर्जुने, निंबळक, इसळक बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वी खारे कर्जुने या गावातील रियांका पवार या 5 वर्षीय मुलीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यानंतर काही तासातच निंबळक परिसरात 9 वर्षांच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला. यात मुलगा जखमी झाला. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बिबट्यांच्या हल्ल्यानंतर निंबळक, इसळक, खारे कर्जुने ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून या घटनेचा निषेध करण्यात आला. त्यानंतर बिबट्याला ठार मारण्याचे आदेश आले असले तरी प्रशासनाकडून या कारवाईत हलगर्जीपणा होत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये नवा संघर्ष उभा राहिला आहे.
बिबट्याला मारा, नाही तर आम्हाला बी आम्हाला मारा. सांगितलं होतं पण कुणीच काय केलं नाही.
आता सध्या
माझ्या समोरून न्यालं तिला.
आता काय मागणी राहील तुमची काय?
म्हणून आम्ही 3 दिवस प्रशासनाला दिल्यानंतर सुद्धा आजही आम्हाला शूट ॲट साईटची ऑर्डर मिळाली नाही. म्हणून आमची विनंती राहिली आणि रस्ता रोको करण्याचं कारण राहिलेलं आहे की बुवा 3 दिवसानंतर सुद्धा तुम्ही आम्हाला 3 दिवसाचा वेळ दिल्यानंतर सुद्धा त्या बिबट्याचा बंदोबस्त तुम्हाला करता आला नाही, म्हणून आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली. आणि इथून पुढच्या जोपर्यंत आम्हाला शूट ॲट साईटची ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही, भलं काही होऊ. कारण काय झालं, एक तर त्या बिबट्याला तरी गोळ्या मारा, नाही तर आम्हाला तरी गोळ्या मारा. त्या लहान मुलं 3 दिवस झाले शाळा बंद आहे, सगळं बंद आहे, व्यवहार बंद आहेत, आणि तरी पण प्रशासनाला जाग येत नाही. आणि तुम्ही जर एका बिबट्यापाठी जर तुम्ही गावातली अशा पंचक्रोशीतल्या सगळ्या गावांना जर त्रास होत असला तर त्या बिबट्याला मारण्यास काय हरकत काय? एक माणूस दिला, एक बंदूक दिली, तर विषय मिटून जातो. एवढ्या टीमा बोलवायची काही गरज नाही, काहीच नाही. तो आज 100% नरभक्षक आहे. तो शेजारी असलेल्या कोणत्याही प्राण्याला, वन्य प्राण्याला हल्ला करीत नाही, फक्त तो मनुष्य जाती ते लहान मुलांनाच आज हल्ला करतो.
पुणे जिल्ह्यातही जुन्नर आणि शिरूर तालुक्यात बिबट्यांचा वर काढला असून पिंपरखेड परिसरात गेल्या महिन्याभरात बिबट्याच्या हल्ल्यांमुळे शिवन्या शैलेश बोंबे, भागुबाई रंगनाथ जाधव आणि रोहन विलास बोंबे या 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. वारंवार होणाऱ्या या हल्ल्यांमुळे शेतकऱ्यांचे पशुधन आणि माणसांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून वन विभागावर निष्क्रियतेचे आरोप झाल्यानंतर वनमंत्री गणेश नाईक यांनी या परिसराला भेट दिली, तसेच बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हालचाली सुरू केल्या.
बाब अशी की प्रामुख्याने आपण जुन्नर आणि शिरूर तालुक्याचा विचार करता साधारण 85च्या घरात मी इथे आलो तर इथे सगळी ओसाड जागा होती. जुन्नर तालुक्यामध्ये जे 4 मोठे धरणं झाली त्याच्यानंतर त्या ठिकाणी ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली, हॉर्टिकल्चरची झाली, भाजीपाला लोक लावायला लागले आणि कालव्यामधून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची उपलब्ध झाली की त्या ठिकाणी जंगल सादृश्य त्या ठिकाणी परिस्थितीमध्ये वाड्या वस्त्या हे जंगलामध्ये आल्या. म्हणजे पूर्वी त्या ठिकाणी जंगल नव्हतंच. परिणामी सुरुवातीला जंगलामध्ये ससे, कोल्हे, लांडगे हे जे प्राणी जर उपलब्ध झाले तर त्या ठिकाणी वाड्या वस्त्यांकडे कुत्र्यांवर झडप घालायला बिबट्या येत नव्हता, परंतु आज त्या भावनेतून तो यायला लागलेला आहे. आता प्रजनन त्यांचं जो कालखंड आहे, ज्याला ऊसतोडीचा जो कालखंड येतो त्यावेळेला त्यांची पिलं ही साधारण 1.5-2 महिन्याची असतात आणि अशा वेळेला ऊसतोड झाल्यानंतर एकूण अनरेस्ट बिबट्यांमध्ये यायला लागला आणि त्याच्यातून हे हल्ले वाढले असं सारांश. आणि पुणे, अहिल्यानगर आणि आता नाशिककडे त्या ठिकाणी त्याचा वावर सुरू झाला आहे. आता कुंभमेळ्याच्या अनुषंगानं भविष्यकालामध्ये तो परिसर तर अतिसुरक्षित करण्याची भूमिका घ्यावी लागणार आहे आणि म्हणून या तिन्ही जिल्ह्यामध्ये कुठल्याही परिस्थिती युद्ध पातळीवर ज्यावेळेला डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीमधून फंड्स येतील नाही येतील, खात्याला मी निर्देश आपल्याकडे असलेल्या अत्यावश्यक जो इमर्जन्सी फंड आहे त्याच्यातून ते वापर करावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जनतेच्या कुठल्याही हानी म्हणजे जीवितहानी होणार नाही याच्यावर दक्षता घ्या.
जुन्नरमध्ये बिबटा निवारा केंद्राचं विस्तारीकरणाला सुरुवात, 124 बिबट्यांची क्षमता असेल. राज्यात बिबट्यांच्या हल्ल्यांचा प्रश्न गंभीर बनत चालला असताना पुण्यातल्या जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथे राज्यातील सर्वात मोठा बिबटा निवारण केंद्र आणि रेस्क्यू सेंटर उभं राहत आहे. या ठिकाणी सध्या 12 हेक्टरवर विस्तारीकरणाचे काम सुरू आहे. पूर्वीचे 5 हेक्टर आणि आता 12 हेक्टर अशा 17 हेक्टरवरती 124 बिबटे या ठिकाणी राहतील. एवढ्या क्षमतेचे बिबट निवारण केंद्र रेस्क्यू सेंटर या ठिकाणी उभं राहणार असून याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे.
सर, काय सांगाल, या ठिकाणी बिबट निवारण केंद्र बनवण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. किती हेक्टरवरती बनवलं जाणार आणि किती क्षमता असणार याची आता?
माणिकडोह बिबट निवारा केंद्र आधी आपलं 4.05 हेक्टर होतं. आता सध्या त्याची क्षमता आपण अजून 12.69 हेक्टरने वाढवत आहे आणि 12.69 प्लस 4 एक 16.5 ते 17 हेक्टरने आपलं बिबट निवारा केंद्र होणार आहे. आधी आपली ही संख्या 44 बिबट्यांसाठी होती आधीची. आता नवीन हे 40चं काम चालू आहे आणि अजून 40चं काम आपलं 1 किंवा 2 दिवसात लगेच चालू होणार आहे. तर ते पण आपलं 6 महिन्यात जवळपास 80नी कॅपॅसिटी वाढणार आहे. तर हे 80 प्लस 44 124नी कॅपॅसिटी होती आपली असं.
महाराष्ट्रातलं एवढं मोठं या ठिकाणी निवारण केंद्र होतं, यापूर्वी एवढं मोठं कुठं आहे?
माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रातलं 124 बिबट ठेवण्याची संख्या असलेलं हे सर्वात मोठं राहील. आत्ता सध्या संजय गांधी नॅशनल पार्क तिथं पण बिबट ठेवण्यासाठी काही क्षमता आहे आणि काही गोरेवाडा रेस्क्यू सेंटर जे नागपूरचं आहे तिथं पण काही प्रमाणात आहे, पण हे बऱ्यापैकी सगळ्यात मोठं होईल असा अंदाज आहे माझा.
या पुढच्या काळात वन विभाग अजून काही जागा शोधतोय, तशी काय?
जसे आता पिंपरखेडची किंवा मागील 2-2.5 महिन्यात जवळपास नाशिक, अहिल्यानगर आणि जुन्नर हे 3 डिव्हिजन मिळून जवळपास 16 आपल्याकडं डेथ झालेल्या आहे लोकांच्या आणि जेवढे जास्त प्रमाणात हल्ले होत आहे तर त्याचा किंवा संख्यांची विचार करता अजून आपल्याला 160 कॅपॅसिटीचे असणारे असे 3 किंवा 4 बिबट किंवा 200ची कॅपॅसिटी असण्यासाठी 4 युनिट प्रस्तुत करण्यासाठी शासनाकडून आदेश आलेले आहेत.
त्यामुळे आगामी काळात मानव आणि बिबट्यातील हा वाढता संघर्ष रोखण्याच्या दृष्टीने आणि मानवाचा जीव वाचवण्याच्या दृष्टीने अत्यंत प्रभावी उपाययोजनांची गरज आहे. अन्यथा बिबट्यांच्या सततच्या हल्ल्यापासून गावकऱ्यांना सुरक्षित ठेवणे वन विभागाला कठीण जाणार आहे. Bureau report, NavaRashtra multimedia.